दुचाकी व ऑटोची समोरासमोर धडक, एक जण जागीच मृत्यू तर तिघेजण गंभीर जखमी. किनवट शहरातील खोजा कॉलनी समोर एक दुचाकी व ऑटोची समोरासमोर धडक होऊन एक जणाचा जागीच मृत्यू झाला तर तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. तिघांना प्रथमतः उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले. त्यांना पुढील उपचारासाठी आदिलाबादला रेफर करण्यात आले आहे. शहरामध्ये तेलंगणाच्या पिवळ्या ऑटोचा ऊत आला असून कोणतेही ऑटो धारकाकडे कागदपत्रे नसताना सुसाट वेगाने ऑटो चालवत असतात. यातच सुसाट वेगाने चालवणाऱ्या तेलंगणातील पिवळ्या ऑटोचा किनवटमध्ये ऊत आला असून कोणत्याही ऑटोधारकाकडे कागदपत्रे नाहीत व ते सुसाट वेगाने ऑटो चालवत असतात. याच सुसाट वेगाने चालवणारा अज्ञात पल्सर दुचाकी वाहनाच्या धूम स्टाईलमुळे दुचाकी व ऑटो चालकामध्ये हा जीवघेणा अपघात झाल्याची चर्चा घटनास्थळावर उपस्थित नागरिकांमध्ये होत होती. या भयानक अपघातामध्ये पेन्शनधारक ग्रामसेवक साहेबराव बटूर यांचा जागीच देहांत झाला आहे, तर शेख अहमद शेख कमाल खान गंभीर जखमी झाल्यामुळे अधिक उपचारासाठी आदिलाबाद येथे रेफर करण्यात आल्याचे समजते. इतर जखमींना ग्रामीण रुग्णालय गोकुंदा व आदिलाबाद येथे उपचारासाठी पाठवण्यात आल्याची माहिती आहे. शहरातील बिना कागदपत्रे असणारे तेलंगणा ऑटोवर कारवाई RTO प्रशासन व पोलीस प्रशासन करतील काय, ही चर्चा सुज्ञ नागरिकांमध्ये जोर धरत आहे.